बबन्याचं लग्न, सॉरी काय काशीनाथ दादाचं लग्न आहे. हा, आणि तुम्ही मी पोरं सोरं पोटे सुटे सगळी जाणार ना बाई भोंगा. गबगा काय लावलंय उगी? माहितीये का दादाचं मध्ये लग्न ठरलंय, फारींची पोरगी आहे. तुम्ही मी पोटे सोटे सगळे जाणार बाई भोंगा. काय लावलं? हा? आवरा आवरा लवकर. हो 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 बाप्पा, आम्ही सगळं करतो. हो, तुम्ही काही काळजी करू नका. मंदे, ए मंदे, अगं इथं नको टाकू गुंता. मी झाडायला लागले का गुंता इकडे तिकडे उडतो. मंदे, इथं नको टाकू गुंता. मंदे, अगं डुचके मेले, इथं नको टाकू गुंता. हा? कोणी घरात यायचं झालं का हिच्या हातात आधी कंगवा. हिला कोण पाहते काय माहिती, चौथी नापास डुचकी मेली. कोणी यायचं झालं का हिच्या हातात आधी कंगवा. वंस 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 वंस.
जाधव काय?
कशी गेली पाहिली? पाहिली ना कशी गेली? या खोलीतून त्या खोलीत जशी सारी कामाची डोंगरी हीच उचलायली. अजिबात काम करत
परत या.
अजिबात नाही. रमेश भाऊजी, ओ रमेश भाऊजी, रमेश भाऊजी, हे मेलं हेक ना. अहो पाहता कुठं हा फोटो, हा मारुतीचा फोटो. ते लोक यायतील, तो फोटो उलटा लावलाय, त्याच्या तंगड्या गेल्या वरती, डोसक्या गेल्या खाली. तो ते लोक आले तर म्हणतील हा काय शीर्षासन करू लागला का काय, तो फोटो सरळ करा. काय वंस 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 वंस. हम्म, पाहिलं कशी गेली? अजिबात कामाला नाही. काही चांगलं झालं का मायामुळं झालं, काही चांगलं झालं माझ्यामुळं झालं. मागल्या साली असा पाऊस पडला माय, हरभऱ्याचा एक दाणा हा सटाणा ना बया, मायामुळं हरभरा टरारून वर, मायामुळं हरभरा टरारून वर, हिच्यामुळं हरभरा टरारून वर, ही हरभरी मेली डुचकी. आपल्याकडं परवा सत्यनारायण झाला ना ग मेघा? अगं झाला का नाही?
तू काय तिला घाबरती काय? एक हा तरी म्हण, नाही तर नाही तरी म्हण. झाला का? तू तिला घाबरू नको, फक्त ती आली का मला सांग. आपल्याकडं परवा सत्यनारायण झाला ना, बाई गाव भर बोंबा मार, मायामुळं सत्यनारायण झाला, मायामुळं सत्यनारायण झाला. मावशी हिच्यामुळं सत्यनारायण वरतून रजा घेऊन खाली आला, ही डुचकी मेली. बरं ते जाऊ द्या. कधी नवत प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरान पास झाले मावशी, कधी नवत प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरान पास झाले आणि ही गावभर बोंबा मारू राहिली, माझ्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरान पास, माझ्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरान पास, हिच्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरान पास, ही चौथी नापास डुचकी. काही चांगलं झालं का माझ्यामुळे झालं? काही चांगलं झालं का माझ्यामुळे झालं? तरी तरी माझ्या बापाला माझ्या बापाला मी रडू रडू सांगितलं बरं, या घरामध्ये मला देऊ नका म्हणून, या घरामध्ये मला देऊ नका म्हणून. माझा मामा माझा बाप माझ्या पाठीवर हात फिरू फिरू, मोठं घर मोठं घर मोठं घर, पोकळ वासन वारा येई बसा बसा. नंद झाली म्हणून काय झालं, नंद झालं म्हणून काय झालं? हा परवा हे मी बसले होते झोपाळ्यावर, जेवण झाल्यावर मी यांना म्हटलं, अहो धनी मी काय म्हणते, तुमच्या बहिणीला सांगा एखादी काडी पडली उचलून ठेवा, कपडा पडलाय घडी करून ठेवा. हा ये मला म्हटलं गप्पा बस, गप्पा बस, गप्पा बस. दुसऱ्या खोलीमध्ये लग्नाची सगळी गडबड सुरू असताना दुसऱ्या खोलीमध्ये सगळे नवरे आपल्या बायकांना सांगता आहेत की हे घेतलं का, ते घेतलं का, ते घेतलं का. आणि एक जोडपं असं आहे, पिंट्याच्या चड्ड्या घेतल्या का? घेतल्या. मुकुंदाच्या चड्ड्या घेतल्या का? घेतल्या. माझ्या चड्ड्या घेतल्या का? घेतल्या. तुझ्या काय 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 बोलले? तुमच्या जिभेला काय हाड? आजूबाजूच्या खोल्यांमध्ये नवरे बायकांना काय विचारतायत पहा जरा, पहा. डोरलं घेतलं का, वजरटी घेतली का, अंगठी घेतली का, बुगड्या घेतल्या का, मंगळसूत्र घेतलं का, जोडवे घेतले का, आणि इथं चड्ड्या घेतल्या का, चड्ड्या घेतल्या का, आणि चड्ड्या घेतल्या का? चड्ड्या घेतल्या.
चड्ड्याच घेतल्या. हे सगळे ट्रंक आहे ना, याच्यात चड्ड्याच आहे. ट्रंक उघडली की चड्ड्या, ट्रंक उघडली की चड्ड्या. आता काय करा, तिथं लंडनला पोहोचले का चड्ड्या घालूनच हिंडा मागे. आणि कोणी जर विचारलं हे काय, तर त्यांना म्हणा आमच्या मध्ये लग्नात एवढंच घालते तुम्हाला.
चड्ड्या.
Thank you, thank you.